सतत अंग दुखणं, बारीक ताप आल्यासारखं वाटणं आणि त्यामुळे काहीही करण्याची इच्छा निर्माण न होणं, ह्या गोष्टींच्या मागे फायब्रोमायल्जिया जसं एक कारण आहे, तसं अनेक विटॅमिन्स किंवा जीवनसत्वांची कमतरता हे एक मोठं कारण आहे. पर्टिक्युलरली व्हिटॅमिन बी आणि त्याच्यातले वेगवेगळे घटक, ज्याला आम्ही बी कॉम्प्लेक्स विटॅमिन्स म्हणतो ती, आणि व्हिटॅमिन डी ह्यांची कमतरता ही अतिशय कॉमन पद्धतीनं लोकांमध्ये आढळते आणि त्यामुळे हे अंगदुखी किंवा इतर पद्धतीच्या गोष्टी लोकांना सहन करायला लागतात. अर्थातच आपण हे समजून घेतलं पाहिजे की आता अन्नातून आपल्याला जे एक दशकापूर्वी किंवा काही दशकांपूर्वी विटॅमिन्स मिळण्याची शक्यता होती, वेगवेगळे केमिस्ट्रीचा वापर, सिंथेटिक गोष्टींचा वापर, प्रोसेसिंग या सगळ्या गोष्टींमुळे जे काही आपल्याला मिळत होतं अन्नातनं ते मिळत नाहीये आणि त्यामुळे जीवनसत्वांची कमतरता ही जास्तीत जास्त भेडसावू लागलेली आहे. योग्य पद्धतीनं टेस्ट करून ती समजून घेणं, त्याच्यासाठी योग्य ते सप्लिमेंटेशन सुरू करणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जीवनसत्व हे बॉडीला बनवता येत नाही, ते छोट्या प्रमाणात लागतं, परंतु ते कायम लागतं आणि रोजच्या रोज लागतं. त्यामुळे त्याची जर लेव्हल सातत्यपूर्ण मेंटेन केली गेली नाही तर अगदी केस गळण्यापासनं, डोकेदुखीपासनं, हाडं ठिसूळ होणं, वेगवेगळी फ्रॅक्चर्स होणं, सतत पाठदुखी, सतत अंगदुखी, चिडचिडेपणा येणं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येऊ शकतात आणि त्याच्यामुळे ह्याच्यातनं तुमचं एक टोटल परफॉर्मन्स ॲबिलिटी ही अतिशय कमी होऊ शकते. जीवनसत्व घेणं हे सप्लिमेंट नसून हे एक अत्यावश्यक गोष्ट आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि लेवल्स टेस्ट करून त्या पद्धतीनं आपण योग्य सल्ला घेऊन ते सुरू केलं पाहिजे.